नमस्कार, मी श्रावणी एकनाथ मोरे, इयत्ता दुसरी, सादर करत आहे अभिवाचन. लेखन आनंद वाईकर यांची एक कथा, कुकर्माचे फळ. एका गावात एक उंट राहत होता. तो जवळच्या एका जंगलात दररोज चरायला जात असे. उंट अगदी साधा भोळा होता. त्याची आणि कोल्ह्याची मैत्री होती. कोल्हा मात्र खूप चतुर होता. बऱ्याच वेळी उंटावर बसून हिंडत फिरत असे. शिवाय वेळी अवेळी उंटाला त्रास सुद्धा देत असे. परंतु त्याने उंटाला फार मोठा त्रास होईल किंवा मोठ्या मोठ्या संकटाचा सामना करावा लागेल असे अद्याप काही केले नव्हते. म्हणून उंट सुद्धा किरकोळ त्रासबद्दल विशेष विचार करत नव्हता. एके दिवशी कोल्ह्याने काकड्याचे रसभरीत वरण केले. त्यामुळे आपण काकड्या खाव्यात असे उंटाला मनापासून वाटू लागले. त्याचवेळी कोल्हा एका शेतात गेला आणि काकड्या खाऊ लागला. उंटाच्या मानाने कोल्हा बराच लहान असल्याने कोल्ह्याचे पोट लगेच भरले. त्या मानाने उंटाचे पोट भरण्यास वेळ लागला. एवढ्यात कोल्ह्याने आपल्या आपल्या सोयीनुसार कुई कुई अशा आवाजात ओरडायला सुरुवात केली. ओरडू नकोस असे उंट सांगून सुद्धा कोल्हा म्हणाला, काय करू बाबा, काही खाल्ल्यावर असे ओरडले नाही तर मला चैन पडत नाही. असे म्हणून कोल्हा पुन्हा ओरडू लागला. कोल्ह्याचा आवाज ऐकून शेतकरी काठी घेऊन पळत आला. कोल्ह्याने त्याला पाहिले. कोल्हा आकाराने लहान असल्यामुळे तो शेतातील पिकातून लपतछपत पळून गेला. परंतु बिचारा उंट मात्र त्या शेतकऱ्याच्या तडाख्यात सापडला. शेतकऱ्याने त्या उंटाला बडवून टाकले आणि शेतातून हाकलून दिले. या घटनेने उंट त्या कोल्ह्यावर खूप नाराज झाला. काही काही दिवस कोल्हा त्या उंटाला भेटायला आला नाही. परंतु उंटाला शेतकऱ्याने बडवल्याबद्दल त्याला खूप आनंद झाला होता. अजून एकदा प्रसंग असलाच घडवा आणि उंट बडवला.
जाण्याचा आनंद आपल्याला पुन्हा एकदा लुटावयाचा असे त्याला वाटू लागले. कोल्हा एके दिवशी उंटाला भेटायला आला आणि नम्रतेने म्हणाला, उंट दादा, त्या दिवशीच्या घटनेबद्दल मी तुमची माफी मागतो. ते काय आहे की मला काही खाल्ल्यानंतर कुई कुई अशा अशा असे ओरडून सुद्धा ओरडण्याची सवय आहे. परंतु आता तुम्ही माझ्यावरचा राग सोडा आणि माझ्याबरोबर काकड्या खाण्याचा आनंद घ्यायला चला. मी आज ओरडणार नाही असा तुम्हाला शब्द देतो. तुम्ही माझ्याबरोबर चला आणि पोटभर काकड्या खाण्याची ही संधी साधा. यावेळी आपण पूर्वीच्या शेतात न जाता नदीपलीकडील शेतात जाऊ या. मी ते शेत पाहून आलो आहे. उंट खूप भोळा होता. बिचारा तो कोल्ह्याच्या गोड गोड बोलण्याला फसला. ते दोघेही नदीपलीकडील शेतात काकड्या खाण्यासाठी गेले. काकड्या खाऊन पोट भरताच कोल्हा पूर्वीप्रमाणे ओरडला. त्यामुळे याही शेतात शेतकरी काठी घेऊन पळत आला. त्याला पाहून कोल्हा पिकातून पळून गेला. पण उंट मात्र अडकला. याही शेतात उंटाला भरपूर मार खावा लागला. भरपूर मार खाल्ल्याने उंटाचे अंग ठणकू लागले. आपण या कोल्ह्याला अद्दल घडवलीच पाहिजे असे त्याला वाटू लागले. आता शेतातून परत येताना कोल्हा उंटाच्या पाठीवर बसला होता. उंटाला अचानक एक युक्ती सुचली आणि उंट नदीमध्ये आडवा झाला. अरे अरे उंट दादा, हे काय आहे? हे काय करतोस? मी पाण्यात बुडेन की. कोल्हा कोल्हा घाबरून म्हणाला, बाबा रे, तू पाण्यात बुडू नाही तर मला जर कोणी मारले तर मला पाणी पाहताच आडवे होण्याची उबकी येते. म्हणून मला नदीपलीकडील आडवे नदीमध्ये आडवे झाल्याशिवाय चैन पडत नाही. असे म्हणून उंट पाण्यात आडवा झाला. त्यामुळे नदीच्या पाण्यात कोल्हा वाहून गेला. त्याला आपण कुकर्माचे फळ मिळाले. धन्यवाद.